अरे काय बनवायला लागला दोघी जणी? इकडं भाकरी चालू हाय, इकडं
आज भाकरी नाही चपात्या करायली.
चपात्या आहेत होय.
हा
मला वाटले भाकरी आहेत काय की. आज तर नवरी मदत करायला लागली का नाही साखरबाईला.
हा
आणि तू काय करतोय तो अंडे?
आता अंड्याची काय करायचे बरं?
बाबा काय बनवायचे अंड्याचं?
फ्राय, अंडा फ्राय.
होय, कोण बनवणार आहे?
कोण बनवणार वर का वर का की मी नाही, हिनं करणार आहे.
तू? हा होय, येते काय बाबा?
हा येतील.
येते नुवा.
इती म्हणायली एकदा आपण हिच्या हाताची चव बघू कशी बनते.
हा
हा हा म्हण की एकदा कशी बघा, एकदा बघा म्हणायचं.
हा हा हा
मी करते एकदा खाऊन सांगा कशी झाली.
<laughs>
हा
चांगला आहे मग, नंबर एक बनवा, नंबर एक.
नंबर एक बनवतावा.
हा
आता हे अंडे सोलायचे, पुन्हा द्यायची तळायची फोडणी.
हा तुमच्या दोघीला बनवायला कामाला बी आहे. हा
तुम्ही नको म्हणलो की.
तुम्हाला नाही,
बाबा ओय बाबा,
तुम्ही नका म्हणलाव की.
मग नाही काय उपयोग इथं थांबून. दोघी बनवायला म्हणल्यास काय ग हे नाही मग काय उपयोग आहे.
तुम्ही मला म्हणलाव की नग भूक नाही,
होय बघ नाही उगं म्हणलं तर लगेच खरंच लागला होय करायला.
मग आम्हाला वाटलं खरं कशाला म्हणला भूक नाही.
असं दोघी मिळून करायचं काम हे नंबर एक मध्ये बरं का.
हम्म.
हा मग ऐकलं आता अंडे थांबा ना, किती आहे? चार आणि नऊ अंडे तुम्ही दोघी खाणार आहोत होय?
हा काय
हा.
होय
तव्याला नुसते फ्राय खायची मग.
होय बाई, तेवढा खात असेल का? खाची नाही तुझं नाही काय बरोबर. नवरी नाही खाणार पण तू खाशील. नऊ अंडे असल्यानंतर उंची वाढा नाही तुझी का नाही? असल्यानंतर उंची वाढा नाही तुझी.
बरं वाढ नाही वाढू दा, आता तर मी समजाच खाणार आहे. तुम्हाला एक बी देणार नाही, तुम्ही मागितलं का तरी देणार नाही.
हा
हम्म
राग आला काय बोललेला?
नाही आला नाही खरं.
नाही नाही खरं
रडायला का काय?
रडायला काय बघ काय मानली साथी बघ काय म्हणते, रडायला का काय
येईल पाणी डोळ्याला
कशानं रडून का कांदे ना.
कांद्यानं.
बघा मित्रांनो, सगळे सगळेजण बघा, मला देणं झाली भाजी. आणि बघा एवढे नऊ अंडे एक ते खाणार आहे,
तुम्हाला देणारच नाही, मागितलं तरी देणार, खाणार आहे.
खाणार आहे. आणि नवरी बरी तू.
तुम्हाला काय करणार आहे सांगू का?
हा
पिठलं करायचं बेसन तुम्हाला.
कोणाला? मला भूकच नाही मग मला नाही काय म्हण. तिला पण पण दे, मला नका देऊ, दोघी जणी खावा, समजेल का? बघ तिकडे हात्या काय मारली,
हाय हाय भरले मग आहे.
भरलंय पाणी.
कोण आहे ती?
हा कुठे व्हिडिओ आहे, व्हिडिओ चालू.
कोण आहे? व्हिडिओ काढायची. होय, पाण्याची घागर एखादी आणायची प्यायला तर नगच म्हणाली.
हा भरलंय ना पाणी, भरलंय भरलंय.
हा, आता ताजा पाणी मिळाला चालू.
मग मला भाजी नाही म्हणाली अंड्याची.
होय, करकी भाजी चांगली.
हा
नाही नाही, काय म्हणाले तर तू अंड्या तू अंडे खाऊनच अं, उंची वाढ नाही
काय नाही नाही म्हणजे मार खायचा का?
मग मग ते
म्हणायलेच माझी.
मार खायचा का?
मग काय म्हणते आई, मार खायचा का म्हणते आत्या? हाय काय?
कोण मारते?
हा
कोण मारते?
तशामुळे तर तूच राही झालीस ग, कोण मारी नाही तुला म्हणून. बनव लवकर, खाऊ दे.
नाही, तुम्हाला पिठला बनणार आहे.
पिठलं बरं खातो मी पिठलं, पण हिला तरी दी, स्वातीला दी.
तिला देणार आहे की तुमच्या नाही काय?
हा मला वाटलं एकटीच खाणार आहे.
हम्म.
<laughs> दो दोघी पण खावा, मला नका येऊ. तुम्ही दोघींनी खाल्लं तर मला भेटलं बास का.
तुम्ही मागितलं तरी देणार नाही.
आणि ताईला पण द्या, आई पण आहे इथं, कळलं का? मला नका देऊ,
तू नाही काय करायले?
मला नको म्हणाले मग. हा
बरं नाही, जावा तुम्ही उठा.
कुठे जाऊ, कुठे?
तर करू लागतोय तर कांदा कापू लागा, लसूण सोला.
बघ ना, कर ना फ्राय, बघ कशी हाणतो गप कोणी सगळे हाणून टाकतो फ्राय. <laughs> तसं म्हणून कळलं का? काय येत आहे बघायला तसं? बघू नको, प्रेमात पडशील. <laughs>
आधी बी बोलले ना, आता आता काय बोल-
लय हसायली हो आता साक्षी
दोघी झालं राहिले दोघी.
लय हसायला दोघी तर.
अरे कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे. अरे कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे. बनव लवकर जेवायला.
बनवायले माझ्या काय हाता मिशन नाही, दमानी जरा.
नाही काय म्हणते जाता खरं तेवढं तेवढं खायचं नाही. उंची काय होतं, उंची जास्त वाढत नसती बरं का. बघा कशा दोघी जणी हसून खेळून राहतात. असंच असंच काय स्वयंपाक दोघींनी का नाही, नंबर एक मध्ये.
आणि उगं उगं म्हणलं तुम्हाला खावा तेवढं तेवढं खाऊ नसतंय. <laughs> आम्हाला बिठवा थोडंफार. उगं म्हणलं की नाही आता खाता खावाशी खावा म्हणजे तर म्हणून दोघ.
खरंच खाणार आहे.
ओय बाप्पा, दोघी जण टाकताना खाऊन सगळंच आम्ही वाचतो असंच. <coughs> अहो किती आई पण बसली नाही तर आईला पण सोडून आणता सगळं कळलं का <laughs> तुम्हाला?
<laughs> आज कुठं एक एक खात्यात नाही तर खात ती.
नाहीत का?
एक एक खात्यात.
बघ ना पण कशी बोलाय कशी आहे जरा बोलायला लागले जास्त आता का नाही?
हा तुम्ही कसं बोलता मग?
काय हा वापस बोलायचं का नाही? होय, वापस बोलायचं शिकायचं का नाही? हे शिकूया काय वाढलं ना? हा
तुम्ही शिकवला मला.
काय वापस बोलायचं का?
हा
नीट बोल जा, कळलं का तुला? आज ना व्हिडिओ मध्ये कमेंट करतात बघा ताई, नीट बोल जा.
करून जा, तुम्ही कसं बोलता मग?
माझं माझं काय नसतंय बोललं तरी, माझं नसतंय काय, तू नीट बोलायचं.
हा
सांग का आत्याला अजून मावशी तर मग तो ते वापस बोलायला लागली मला,
काय बाप, काय म्हणाली ग?
वापस बोलायला लागली ते बघ.
होय,
मला काय म्हणायले, बुटके म्हणायले.
मग आहेच ना बुटकी.
<laughs> कळलं का? मुटकी साहीच ना. हा
मला म्हणायले एवढे बी अंडे खातीस का?
नाही नाही, दोघं बी खा.
मग म्हणायचे देते, मग ते हो खाऊन टाकते. मग मी म्हण- मी म्हणलं असली ना तर उंची वाढा नाही तुझी.
हे सोला कसा खायचं तर सोलायचं मग.
<laughs> आणि तुला खायचं तर खायचं तर चालायचं.
त्याला असं का काम लावायचं हे मी सांगते की बसल्या बसल्या.
हम्म.
शांत राहिलीस, काम लावाय हुशार आहेच का नाही? लवकर लवकर पटपट पटपट करून टाक.
जावा तुम्ही पाणी आणा भरून,
का
वापराय पाणी भरा जावा.
मी आता दोन घागरी भरले तर दिसल्या का तुला इथं? तर चला मित्रांनो, बाय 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 म्हणा, बाय बाय म्हणा,
Bye bye
bye bye.
असं म्हणा Bye bye.
Bye bye.
bye bye tata.